सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि इतर क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या अनेक महिला आपल्या आजूबाजूला असतात. त्यातलीच एक महिला म्हणजे निर्मलाताई नवले. खरं तर जे माणसं सोशल मीडियावर सक्रिय असतात त्यांना हे नाव नवं नाहीये. निर्मलाताई नवले यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट, रील्स व्हायरल होत असतात. सरपंच म्हणून त्यांनी केलेली कामं जनतेनं डोक्यावर घेतली. त्यामुळे प्रसिद्ध झालेल्या निर्मलाताईचा आजपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता याबद्दल अनेकांना माहिती नाहीये. म्हणून त्यांच्या जीवनाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. शिरूर जवळचं Karegaon हे एक नावाजलेलं गाव. इथलं राजकारण देखील नेहमीच चर्चेत असतं. पुणे जवळच्या गावावर पुण्याच्या राजकारणाचा प्रत्यक्ष प्रभाव पडत असतो. त्यामुळे अर्थातच या गावावर देखील मोठा राजकीय प्रभाव असल्याचं दिसतं. आता अशात कोरेगावच्या राजकारणात येणं आणि त्यात यशस्वी होणं अर्थातच सोपं नाहीये. विशेष करून जर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसेल तर ते काम मोठं अवघड आहे. पण निर्मलाताई नवले यांनी हे अवघड काम हाती घेतलं आणि त्यात त्यांनी यशस्वी देखील होऊन दाखवलं. खरं तर निर्मलाताई या I T engineer आहेत. वडील सैन्यात असल्यानं लहानपणापासूनच समाजसेवेचे आपसूक संस्कार त्यांच्यावर पडले. अर्थात त्यांच्या मनात समाजसेवेची आवड निर्माण होत गेली. इंजिनिअरिंग झाल्यानंतर आपल्या शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा फायदा समाजाच्या कल्याणासाठी व्हावा असं त्यांना मनोमन वाटत होतं आणि लग्नानंतर त्यांना तशी संधी देखील मिळाली. लग्न झाल्यानंतर समाजसेवा करत असताना राजकारणात प्रवेश करावा, सरपंचाची निवडणूक लढवावी असं त्यांना वाटलं. तशी इच्छा त्यांनी त्यांच्या पतीजवळ म्हणजेच शुभमजवळ बोलून दाखवली. त्यानंतर याबाबत घरात चर्चा झाली आणि घरच्यांनीही त्यांना पाठिंबा दिला. सरपंचाची निवडणूक लढवली आणि ती त्यांनी जिंकलीही. गावाच्या विकासासाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणं असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या त्यांच्या आधुनिक पद्धतीच्या कामामुळे त्यांचं कौतुक व्हायला लागलं. सोबतच गावात साऊंड लावून सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसा त्यावर चालू केला आणि असे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम केल्यामुळं आणि शासनाच्या योजनांचा सुयोग्य वापर केल्यामुळं अगदी थोड्याच दिवसात त्यांच्या कामाची दखल सगळ्या स्तरावरून घेतली जायला लागली. या दरम्यानच्या काळात त्या राष्ट्रवादी पक्षासोबत जोडल्या गेल्या होत्या. पण नंतर जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा मात्र त्यांनी तटस्थ भूमिका घेतली. पण लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी अजितदादा पवार यांना पाठिंबा देत त्यांच्या पक्षात जायचं ठरवलं. मध्यंतरी गायरान जमिनीच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी काही निर्णय घेतल्यामुळे त्यांचं सरपंच पद धोक्यात आलं. पण त्यांनी न्यायालयीन लढा देऊन विजय मिळवला. पण आज सरपंच पदाचा राजीनामा देऊन त्या अजितदादा, पार्थ पवार, सुनेत्रा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीच्या युवती कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहेत.
सर्वसाधारणपणे ग्रामीण भागात महिला जरी सरपंच असल्या तरी सगळे व्यवहार त्या महिलेच्या घरातला पुरुषच सांभाळत असतो. असे अनेक उदाहरणं आपण ऐकले असतील किंवा मग पाहिलेही असतील. पण निर्मलाताई त्या गोष्टीला अपवाद ठरल्या. अर्थातच काही विशेष निर्णय घ्यायचे असेल तर त्या आपल्या पतीसोबत, घरातल्या वरिष्ठ व्यक्तींसोबत चर्चा करायच्या, त्यांचे सल्ले देखील घ्यायच्या, पण अंतिम निर्णय हा त्यांनी स्वतःच घेतला आणि अजूनही त्याच निर्णय घेतात. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्या या काम करण्याच्या पद्धतीनं राजकीय क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या अनेक तरुणींना एक प्रकारे पाठबळ मिळालं आणि आत्मविश्वास देखील मिळाला. त्यांना आदर्श ठेवून अनेक तरुणी आज समाज कार्यकर्ता राजकीय जीवनात काम करत आहेत. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी यांच्या संदर्भात त्यांच्यावर पक्षाच्या वतीने महत्त्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते. सोबतच सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाचं संघटन मजबूत व्हावं, पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचावी या संदर्भातही आगामी काळात त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. यशस्वी सरपंच म्हणून काम केल्यानंतर राज्याच्या राजकारणात देखील ते येणाऱ्या काळात महत्त्वाची भूमिका निभावू शकतात असा एक विश्वास अनेक जण व्यक्त देखील करतायत. अगदी कमी वयात स्वतःच्या कामाच्या बळावर, आपल्या ज्ञानाच्या बळावर त्यांनी तयार केलेलं आपलं वलय असंच वाढत राहो. आता समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या कोणत्या महिलेचा सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडला तेही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.